मतदार राजा, सैनिक समाज पार्टीने मतदार राजाचं नोशन क्लिअर करण्यासाठी आणि त्यांना धैर्य आणि हिंमत देण्यासाठी गेले 6 वर्षापासून हा प्रपंच सुरू केलेला आहे. आणि प्रत्येक नागरिकाला या यूट्यूब चॅनलवरून आणि तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुकवरून हा रोज आपला संवाद होत आहे. आणि तुमचे पैकी लाखो लोक, लाखो नागरिक हा व्हिडिओ ऐकतात, विचार ऐकतात, सैनिक समाज पार्टीच्या Ideologyचा अभ्यास करतात. मग who should come before? तर प्रत्येकाने येणं गरजेचं आहे, परंतु त्यापेक्षाही तुम्ही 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 स्वतः स्वतः जो आता मी बोट केलं आहे त्यांनी एकट्याने पुढे होण्याची गरज आहे. सैनिक समाज पार्टीला तुम्ही जोडण्याची गरज आहे. तुम्ही एकटा पुढे आलात तर प्रत्येक ही चैन जाणार आहे, लाखो नव्हे करोड लोकांपर्यंत चैन जाणार आहे. आणि आता हे चाललेला भ्रष्टाचार आहे, गुंडगिरी आहे, धुमाकूळ आहे, याच्यावर खूप विचार मांडणारे आहेत, चर्चा करणारे आहेत, कुजूबुजू बोलणारे पण आहेत, पत्रकार आहेत, यूट्यूब चॅनलवर आहेत. यूट्यूब चॅनल थोडं धाडसी मत मांडत असतं आणि हे जे TV वगैरे आणि पेपर आहे हे तरी अंडर प्रेशर काही बातम्या देतात आणि काही बातम्या पेड न्यूज असतात, परंतु यूट्यूब चॅनलवर एकदम क्लिअर कट विचार मांडले जातात. परंतु कृती मात्र सैनिक समाज पार्टीने हाती घेतली आहे. कारण यूट्यूब चॅनलवर जे तुम्ही ऐकता, एखाद्याने भ्रष्टाचार केला, कालच सुप्रीम कोर्टाची बातमी आहे की 3000 कोटीचा भ्रष्टाचार सुप्रीम कोर्टाने उघड केला आहे. हे असे भ्रष्टाचार तुमच्या आमच्या रोज पायदळी आहेत. सॉरी, आपल्या भोवती होणाऱ्या विकासामध्ये भ्रष्टाचार आहे हे आपल्याला माहीत आहे. आपल्या घरासमोर होणाऱ्या घरामध्ये रोडवरच्या बांधकामात, रोड कन्स्ट्रक्शनमध्ये भ्रष्टाचार आहे. आपण रोडचा टॅक्स भरतो, रोड टॅक्स भरतो, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, चौकट भ्रष्टाचार आहे. <clears throat> मग कोणी थांबवायचा? तुम्ही एकट्याने थांबवायचा. कारण तुम्ही एकटे जरी सैनिक समाज पार्टीला जोडलात तरी हजारो संख्येने तुमच्या मागे रांग लागणार आहे. Don't wait for somebody. तो नाही येत म्हणून मी नाही येत असं नाही. तुम्हाला पटलं तर तुम्ही यायचं, तोला पटलं ते येतील आणि येत चालला आहात, त्यामुळे येत चालणाराचे धन्यवाद आहे.
सैनिक समाज पार्टी फक्त विचार मांडून टार्गेट करून टीका करत नाही. सैनिक समाज पार्टीने छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता पुनरावृत्ती कशी करायची याचं नोशन क्लिअर केलं आहे आणि ते तुम्ही करू शकता. तुम्ही प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज आहात, अवतार आहात आणि तुम्हाला ते करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जबाबदार नागरिक आहात. तुमची ही ड्युटी आहे. तुम्हीच सैनिक समाज पार्टीमध्ये येणं गरजेचं आहे. त्यामुळे संपर्कात या, सैनिक समाज पार्टीच्या संपर्कात या आणि सैनिक समाज पार्टीचं नोशन क्लिअर करून घ्या आणि तुम्ही आलात तर प्रत्येकजण येणार आहे, कारण स्टार्ट फ्रॉम you होणं गरजेचं आहे आणि हे राजकारणातली घाण दूर करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमची साथ हवी आहे, एकट्याची साथ आहे. मॉब तर कोणी येतो, <clears throat> भाषण ऐकायला खूप येतात, कीर्तन ऐकायला खूप येतात, तमाशा पाहायला खूप येतात, परंतु त्यामध्ये निवड करण्याची गरज असते आणि ती प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी समजून येणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक सज्जन नागरिकाला हे स्वागत आहे. तुम्ही प्रथम येणार आहात म्हणून तुमचं खरं स्वागत होणार आहे. त्यामुळे तुमचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.